श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दहा फेब्रुवारीचे प्रवचन अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून तुझा लाभ न जीवा वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंत सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्यसेवा कोणतीही नाही जाणं जे जे दिसते ते ते नाचते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तते तैसे तुम्ही आता वागा जगात मुला बाळास सांभाळून राहावे प्रपंचात उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला उपाधी तर राहिला तरी चित्ताला न वास दिला ऐसे ठेवा मनी राम आणावा ध्याने, आता या परते हित नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा फूल आता रामा तुझा झालो करते पड़ा तुन मुक्त झालो ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनाथ लौकिकातील मानापमान याचे सोडावे उदक ध्यानी आणावा रघुनंदन एक बायको मुला राहावे चित्त रामाकडे ठेवावे होईल नाम घ्यावे परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिलो त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणी न पाहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे औषध पथ्यपाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी नवावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली जोवर देहाची संगती तोवर मी माजे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठू न द्यावी त्या परती आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले ते राम कृपेने झाले हे ठेवावे चित्ती आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापाई ज्याला क्षीणता कधी आली नाही चित्त राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाण समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभहानीत न गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला अडवणूक जाण माझा मीच आपण देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी समाधानात राखावी वृत्ती सर्व करता राम हा भरवसा ठेवा वाठा, मग काळजीचे उरले नाही काम हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे रामना व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करील रघुवीर श्रीराम समर्थ मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही श्री सद्गुरु ब्रह्म जैतन्य गोंदवलीकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ